नमस्कार शेतकरी मित्रांनो, शासनाने अशा जोरजोरामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती असलेल्या भागामध्ये मदत करण्याचे आवाहन केले. त्याच्यानंतर कर्जमाफीचे देखील आवाहन केले. त्याच्यानंतर हे खरंच कर्जमाफी ही अंमलात आली का, किंवा कर्ज हे जे दुष्काळ सदृश परिस्थिती जे जिल्हे जे महसूल मंडळे घोषित केले त्यांना खरंच दुष्काळ सदृश परिस्थिती ही मान्य झाली का, या संदर्भात एक असं वृत्त आज प्रकाशित झालं आहे. त्या संदर्भात आपण तुम्हाला माहिती देणार आहोत. 23 मंडळातील शेतकरी सोसतायत दुष्काळ असे एक बातमी अशी प्रसारित झाली आहे. आणि सरकारने सांगितले की पुनर्गठित शेतकऱ्यांचे देखील कर्ज माफ होणार किंवा त्यांना कोणताही कर्ज वसुलीचा तगादा हा शासनाने लावू नये. राष्ट्रीयकृत बँकांनी किंवा खाजगी बँकांनी त्यांच्या पुनर्गठित कर्जदारांना कोणताही वसुलीचा तगादा लावू नये असं शासनानं सांगितलं होतं. पण वास्तविक परिस्थिती आपल्या शेतकऱ्याची काय ती बघा, आज सांगतो. कर्जाचे पुनर्गठन केव्हा होते? सरकारने दुष्काळ सदृश्य भागातील शेतकऱ्यांच्या कृषी कर्जाचे पुनर्गठन करण्याच्या सूचना सर्व खाजगी, व्यापारी, राष्ट्रीयकृत आणि जिल्हा बँकांना दिल्या. पुनर्गठनाची कार्यवाही करून शेतकऱ्यांना नव्याने कर्ज देण्याच्या सूचनाही सरकारने बँकांना दिलेल्या आहे. मात्र परिस्थिती आपल्या शेतकऱ्यांवर कशी आहे, सूचना दिल्या पण मुजर बँकेचे अधिकारी कसे करतात, कसे वागतात आपल्या शेतकऱ्यांसोबत बघा. जिल्ह्यात मात्र चंद्रपूर जिल्ह्यात याबाबत अद्यापही कार्यवाही करण्यात आलेली नाही. सरकारच्या सूचनांचे पालन अद्यापही कोणतेही बँकधारक हे करत नाही. तर बँकेचे अधिकारी काय म्हणतात याच्यावर? ज्या वर्षी कर्जाचे पुनर्गठन केले जाते त्याच्या पुढच्या वर्षी नव्याने पीक कर्ज दिले जाते. म्हणजे ज्या वर्षी आपल्या कर्जाचे पुनर्गठन, ज्या वर्षी आपल्या पुन्हा कर्जाचे पुनर्गठन होते त्याच्या दुसऱ्या वर्षी नव्याने हे नवीन स्वरूपात बिनव्याजी असं कर्ज हे आपल्याला मिळते. ते घेतल्यास आपण कर्जमाफीच्या लाभापासून सुटू शकतो. ही भावना शेतकऱ्यामध्ये असल्याने पुनर्गठन योजनेला चंद्रपूर जिल्ह्यात कमी प्रतिसाद मिळतो असे बँकेच्या अधिकाऱ्याचे म्हणणे आहे. मात्र दुष्काळी भागातील जे शेतकरी विहित कालावधीमध्ये कर्जफेड करू शकणार नाही अशांची लेखी संमती घेऊन कर्जाचे व्याजासह पुनर्गठन करावे अशा सूचनाही सरकारकडून बँकांना मिळाल्याची माहिती मिळालेली आहे. आणि पुनर्गठनातील अडचणी कोणकोणत्या आहेत बघा. पुनर्गठनामधील अडचणी: खरीप हंगामातील जिल्ह्यातील हजारो शेतकऱ्यांनी पीक कर्ज घेतले आहे. यामध्ये 23 महसूल मंडळातील शेतकऱ्यांची संख्या ही सर्वाधिक आहे.
समान 3 हप्त्यामध्ये रक्कम भरण्यास पुनर्गठनामुळे परवानगी मिळते. पण हा हप्ता जर शेतकऱ्यांचा जर हप्ता जर थकला तर व्याजाचा दर किती लागतो बघा. एक जर हप्ता जर 3 हप्ते जर करून दिले तर त्याच्यामधील जर एक जर हप्ता जर शेतकऱ्यांचा थकला तर त्याच्यामध्ये 12.5 टक्केपेक्षा अधिक होतो व्याजाचा दर. व्याजाचा दर किती? 12.5पेक्षा अधिक. त्यामुळे कर्जाचे पुनर्गठन करून घेतल्यास शेतकरी फार उत्सुक नाही आहे, कारण एवढ्याला व्याजाचं टक्के व्याज कोण भरणार आहे करणार. कर्जाचे पुनर्गठनाबाबत बँकांकडून सध्या काही हालचाली नाहीत. त्यामुळे दुष्काळ सदृश स्थिती जाहीर होऊनही पुनर्गठनाबाबत शेतकऱ्यामध्ये कमालीचा संभ्रम आहे, कारण कोणती पारदर्शकता नसल्यामुळे शेतकऱ्यामध्ये संभ्रमता निर्माण होण्याची शक्यताच आहे. कारण धोरण यानं कितीही आदेश दिले तरी ग्रामीण लेवलवर आपल्या स्थानिक तळावर किती या ज्या उपाययोजना होत्या त्या ते महत्त्वाचे आहे. आणि दुष्काळ सदृश परिस्थितीमध्ये काय नियम लावला आहे ते देखील आपण तुम्हाला सांगतो. या बातमीमध्ये प्रकाशित झालेल्या नैसर्गिक आपत्ती आणि दुष्काळाबाबत मदत, पुनर्वसन व आपत्ती व्यवस्थापन मंत्र्याच्या अध्यक्षतेखालील मंत्रिमंडळ उपसमितीने नव्याने दुष्काळ जाहीर झालेल्या तालुक्यामध्ये तात्काळ उपाययोजना व सवलती लागू करण्याचा निर्णय घेतला होता. जिल्ह्यात 23 महसूल मंडळात असलेली पर्जन्यमानाची टंचाई लक्षात घेता 75पेक्षा कमी आणि 750 मिलीमीटरपेक्षा कमी पाऊस पडलेला असा निकष लक्षात घेऊन दुष्काळ सदृश्य स्थिती जाहीर केली. या तालुक्यात पिकांच्या नुकसानीसाठी मदत देण्याचे निर्णय सरकारने घेतले. शिवाय महसुली मंडळात पर्जन्यमापक बसविले नाही असं आहे. महसुली म्हणजे पर्जन्यमापक जे ज्याच्यामुळे मोजता येते पाणी ते त्याचं माप देखील यंत्र देखील बसवले नाही. अशा तालुक्यांचीही दुष्काळ सदृश श्रेणीमध्ये म्हणजे ज्या भागात पर्जन्यमानाचे जे मोजदाचं यंत्र राहते ते लावलं नाही अशा महसूल मंडळामध्ये देखील दुष्काळ सदृश श्रेणीचा समावेश केला. आपल्याला का दुष्काळ सदृशी परिस्थितीमध्ये कोणत्या सवलती मिळायला हव्यात त्याची माहिती. दुष्काळ किंवा दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झाल्यास शासनाकडून पीक कर्जाचे पुनर्गठन, शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीची स्थगिती, विद्यार्थ्यांना शुल्क माफी, रोहयो अंतर्गत कामाच्या निकषात शिथिलता, आवश्यक तिथे पाण्याचा टँकर, कृषी पंपाच्या वीज बिलात 33.5% सूट, आता शेती पंपाची वीज जोडणी खंडित न करणे अशा आदी सवलती दिल्या जातात.
ज्या भागामध्ये दुष्काळ सदृश्य परिस्थिती राहते त्या याच्यामध्ये ह्या नियमानुसार इतक्या सवलती मिळतात, पण ह्या खरंच शेतकऱ्यांना मिळतात का, हा देखील भला मोठा प्रश्न आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही आजच्या बातमीमधील शेतकऱ्यांविषयक माहिती. समोर नवीन अपडेट आल्यास आपल्याला शेतीविषयक अशीच माहिती आपल्याला मिळत राहील आपल्या चॅनलवर. तर बघत राहा Ashish Khade YouTube channel. नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.